हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाउज वरून मापे घेऊन बाही कशी कटिंग करायची. ती बाहीची उंची घ्यायची. बाहीची उंची आहे साडेनऊ, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचा, मिळून साडेदहा इंच, साडेदहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही साईडने साडेदहा साडेदहा इंच मार्किंग करून सरळ रेघ आखून घ्यायची. बटनपट्टी सोडून छातीच्या चौथ्या भागाचं माप घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची. नऊच्या बाहीसाठी अडीच इंच बाही उतार घ्यायचा, नंतर दोन इंच घेऊन बाहीचा शेप द्यायचा. दंडघेराचं माप घ्यायचं, दंडघेरामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन मार्किंग करून घ्यायचं आणि तिरकी रेघ आखून घ्यायची. कटिंग करताना अगोदर वरचा शेप कापून घ्यायचा, नंतर साईडने कट करून घ्यायचं, सेंटर काढून घ्यायचा, नंतर ओपन करून दुसऱ्या साईडचा आतला शेप कापून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली बाही तयार होईल.